सकाळी तुम्ही 6ला उठलात त्यावेळेला जे 2-2.5 ग्लास पाणी प्यायचे किंवा फिरून आल्यानंतर व्यायाम झाल्यानंतर एखादा ग्लास पाणी प्यायचे आणि नंतर तुम्ही दिवसभर तास दीड तास तास अशा अंतरानं पाणी पित राहा. किती वाजेपर्यंत प्यायचं हे पाणी? संध्याकाळी 8 वाजेपर्यंत पाणी प्यायचं. आणि 8च्या नंतर जेव्हा तुम्ही थोडं जेवण करता किंवा काय तुमचे मेडिसिन घ्यायचे असतील त्यावेळेला जेवणानंतर अर्धा एक ग्लास थोडं पाणी पिऊ शकता. 8च्या नंतर तुम्ही जास्त पाणी नाही पिलं पाहिजे. कारण काय होतं त्याच्यामुळं की 8च्या नंतर जर तुम्ही पाणी जास्त पिलात तर लघवी जास्त तयार होते आणि त्या व्यक्तीला झोप अशी शांत गाढ झोप लागत नाही, म्हणून झोपीचा डिस्टर्ब होतो. त्याला वारंवार लघवीसाठी, स्त्री असेल पुरुष असेल, त्यांना वारंवार लघवीसाठी उठावं लागतं आणि त्यामुळं काय होतं की झोप डिस्टर्ब होत राहते. आणि प्रकृतीकरता तर शांत गाढ झोप लागणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणून काय केलं पाहिजे की संध्याकाळी, आणि काही जणांना अशी सवय असते की जरी लघवी करून आली झोपीत रात्री लघवी करून आले पुन्हा एकदा पाणी पितात, आणखी पुन्हा झोपतात, पुन्हा लघवीला जाणार की आले की पुन्हा पाणी.